तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 3 July, तर जाणून घेऊया उद्याचा havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपल्याला 2 जुलैला राज्यामध्ये जे आपल्याला काही भागामध्ये पावसाला जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. तर आज दुपारनंतर जे आहे काही बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. तसेच आज रात्रीच्याला जे आपल्याला आज आहे 2 July, तर आज मध्यरात्रीच्या सुमारामध्ये फक्त जे आपल्याला अकोला, यवतमाळ, पुशप आणि वाशिम, करंजा या भागामध्येच आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल, जोरदार ते मुसळधार. तसेच इतर कोणत्याही भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही, हवामान कोरडे राहील. तर उद्या जे आहे उद्या 3 July, तर उद्या 3 जुलैला जे आपल्याला उद्या सकाळच्या सुमारामध्ये जे आहे नाशिक, पालघर, मुंबई या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपला उद्या सकाळच्याला जे आपला सकाळच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. तसेच दुपारच्या सुमारामध्ये सुद्धा जे आपल्याला त्याच भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार आणि पालघर, इगतपुरी, मुंबई, पुणे आणि सातारा आणि रत्नागिरी या भागामध्ये जे आपल्याला उद्या जे आहे सकाळपासून ते जे आहे दुपारपर्यंत म्हणजे सायंकाळपर्यंत जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला राहणार आहे. फार काय जास्त पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. तर उद्या जे आपल्याला उद्याच्याला दिवसभर आणि इतर मराठवाड्यामध्ये तसेच कोकण भाग, आपलं पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात जे आहे उद्याच्याला जे आपल्याला हवामान कोरडे राहणार आहे. उद्याच्याला पावसाची शक्यता राहणार नाही. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे उद्याच्याला करू शकतात. तर उद्या आपल्याला उद्याच दिवस म्हणजे उद्या 3 तारखेला कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जोरदार म्हणजे मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच आपल्याला रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला हिंगोली भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो उद्या रात्रीच्या सुमारामध्ये. तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. आणि सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि या भागामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आपला सकाळपासून ते दुपारच्या दरम्यान आपल्या दुपारपर्यंत राहील. फार काय मोठ्या जास्त पावसाची शक्यता आपला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही आणि इतर भागामध्ये आपला उद्याच्याला हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच 4 तारखेला सुद्धा जे आपला हवामान कोरडे राहणार आहे, परंतु 4 तारखेला रात्रीच्या सुमारामध्ये पावसाला सुरुवात होईल. म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून 4 तारखेला जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला जे आहे 4 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच जे आहे विदर्भ या भागामध्ये आपल्याला 4 तारखेच्या दरम्यान जे आहे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो 4 तारखेला रात्रीच्या दरम्यान म्हणजे सायंकाळपासून पावसाचा जोर वाढेल आणि तिथून पुढे जे आपल्याला 5 तारखेलासुद्धा जे आहे आपल्याला राज्यामध्ये चांगला पाऊस राहील आणि 6 तारखेलासुद्धा जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे इथून पुढे जे आपल्याला राज्यामध्ये 5 तारीख म्हणजे 4 तारखेच्या दरम्यान ज्या 4 तारखेपासून जे आपल्या राज्यातील रोजच जे आहे पाऊस राहणार आहे. फक्त उद्या 3 तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता नसणार. फक्त 4 तारखेपासून 4 तारखेच्या रात्रीच्या दरम्यानपासून जे आहे पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल. आणि 8 तारखेला जे आपल्या राज्यातील सगळ्यात जास्त पावसाची शक्यता राहणार आहे. आणि 8 तारखेला जे आहे विदर्भामध्ये सगळ्यात जास्त पाऊस राहील आहे, तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा राहील. उत्तर महाराष्ट्र नाशिक भागामध्ये सुद्धा आपल्याला 8 तारखेला जे आहे चांगला पाऊस राहणार आहे. 8, 9 आणि 10 दरम्यान जे आपल्याला चांगला आणि म्हणजे जोरदार ते अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे 8 ते 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला राहील. संपूर्ण भागामध्ये हा पाऊस राहणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा राहील, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा, मराठवाड्यामध्ये सुद्धा, तसेच आपलं पाहिजे तर पश्चिम महाराष्ट्राचे सोलापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. मुंबई साईडला सुद्धा पाऊस आपल्याला राहील. सांगली भागामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पावसाची शक्यता पाहिजे जर म्हणली तर 8 तारखेपासून ते 10 तारखेच्या दरम्यान जे आपल्याला चांगला पाऊस आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस म्हणजे चांगला राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पुढील फक्त उद्याच्या दिवसच जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे हवामान उद्याच्याला कोरडे राहील. फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकतो. तसेच आज जे आहे 2 July, तर आज जे आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये फक्त 2 जुलैलाच आपल्याला जे आहे मराठवाडा झालं, उत्तर महाराष्ट्र झालं, या भागामध्ये आपल्याला भाग बदलत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच आपल्याला जे आहे आजचे हवामान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आज रात्रीचं जर पाहिलं जर म्हटलं तर आज 2 जुलैचं आज रात्रीचा havaman andaj, तर आज रात्रीच्याला फक्त जे आहे म्हणजे यवतमाळ भागामध्ये आणि अमरावती आणि करंजा आणि वाशिम या भागामध्येच आपल्याला आज रात्रीच्याला पावसाची शक्यता राहणार आहे. आणि इतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला 5 तारखेपासून जे आहे पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे उद्याच्याला करू शकतात. उद्या काय पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त उद्या दिवस जे आहे हवामान कोरडे राहील. 4 तारखेला सुद्धा हवामान कोरडे राहील आणि 4 तारखेला रात्रीच्या सुमारापासून पावसाला सुरुवात होईल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे 5 तारखेपासून जे आपल्याला पावसाला सुरुवात होईल, त्यानंतर जे आहे हा पाऊस जे आपल्याला जे आहे चांगला राहणार आहे. हा पाऊस जे आहे भाग बदलत पडणार आहे, परंतु जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल. 5 ते 6 7 तारखेच्या दरम्यान जे आपल्याला पावसाचा जोर कमी राहील, परंतु 8 तारखेपासून जे आहे राज्यामधील चांगला पावसाची शक्यता आपल्याला 8 ते 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. हा 8 तारखे 10 तारखेच्या दरम्यान जे आपल्याला म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे, हा म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आपल्याला 8 ते 10 तारखेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, 5 ते 7 तारखेदरम्यान जे आपल्या राज्यामध्ये जे आहे सगळीकडे पाऊस राहील, परंतु हा पाऊस जे आहे 5 ते 7 तारखेदरम्यान हा पाऊस फक्त जे आहे दुपारच्या नंतरच आपल्याला राहणार आहे. दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहील. दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला हा पाऊस आपल्याला जे आहे हा राहणार आहे. हा पाऊस भाग बदलत पडेल आणि काही भागामध्ये चांगला होईल तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण हवामान अंदाज जे सांगितलं आहे ते हवामान अंदाज हा जे आहे उद्याच्याला जे आहे हवामान उद्याच्याला कोरडे राहील, त्यामुळे हा शेतकऱ्याने हवामान अंदाज लक्षात घ्यावा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तसेच जे आहे तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त 3 आणि 4 तारखेला जे आहे हवामान कोरडे राहील, त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात आणि त्यानंतर 5 तारखेपासून ते 7 तारखेदरम्यान पावसाची शक्यता राहील, परंतु काही भागामध्ये चांगला पाऊस होईल आणि काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला 5 ते 7 तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. परंतु 8 ते 10 तारखेदरम्यान म्हणजे 11 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे 5 तारखेपासून जे आहे पाऊस सुरू होईल, त्यानंतर पावसामध्ये काय गॅप वगैरे खंड वगैरे काय पडणार नाही आणि जुलैमध्ये जे आपल्याला यंदा जुलैमध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, यंदा जुलैमध्ये जसा जूनमध्ये पाऊस राहिला त्यापेक्षा जुलैमध्ये जे आहे जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.